नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपण नाशिक शहरातील आणि नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतोय. यंत्रमाग उद्योगाचे शहर म्हणून प्रसिद्ध असलेला मालेगाव शहराचे नाव ऐकताच दंगल आणि बॉम्बस्फोट असे चित्र उभे राहते. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे प्रमुख शहर आहे. यंत्रमाग उद्योगामुळे हे शहर प्रसिद्ध आहे. हा उद्योग कसा वाढला त्याची बीजे स्वातंत्र्यपूर्वी काळात आहे. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर ब्रिटिश सरकारने उत्तर प्रदेशातील विणकारांवर अत्याचार सुरू केले होते. त्यामुळे विणकारांना नवीन ठिकाणचा शोध घ्यावा लागला. मग हजारो विणकारांनी मालेगाव शहरामध्ये येऊन आपले बस्तान मांडले. त्यानंतर ते या ठिकाणचेच झाले. त्यांनी या ठिकाणी यंत्रमाग उद्योग उभारले. दंगलींचा काळा इतिहास या मालेगाव शहरास आहे. बॉम्बस्फोट देखील या मालेगावमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये झाले होते, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. यामुळे कोणत्याही निवडणुकीत मालेगावकडे विशेष लक्ष असते. संवेदनशील असलेल्या या शहरात मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य असे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. मालेगाव मध्य मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील मालेगाव महानगरपालिकेचे वॉर्ड येतात. मालेगाव मध्य हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो, तर मालेगाव बाह्य हा मतदारसंघ नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर, करंजगव्हाण, झोडगे, दाभाडी, सौंदाणे, मालेगाव ही महसूल मंडळे आणि मालेगाव महानगरपालिकेचे वॉर्ड 1 ते 7 आणि वॉर्ड क्रमांक 21 ते 25 या बाह्य मतदारसंघात येतात. हा मतदारसंघही धुळे लोकसभा मतदारसंघात येतो. आता या दोन्ही मतदारसंघात खूप फरक आहे. मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य या दोन्ही मतदारसंघात जो फरक आहे तो म्हणजे मालेगाव मध्य मतदारसंघात पूर्णपणे मुस्लिम बहुल वस्ती आहे. दुसरीकडे मालेगाव बाह्य या मतदारसंघात हिंदू वस्ती आहे. एका ठिकाणी काँग्रेस MIMचे तर दुसऱ्या मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व आहे. मालेगाव बाह्य या मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून विद्यमान मंत्री आणि शिवसेना उमेदवार dada bhuse यांची दादागिरी आहे. 2004च्या विधानसभा निवडणुकीत dada bhuse यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत हिरे आणि भाजपचे प्रसाद हिरे यांचा पराभव केला होता. त्यानंतर या मतदारसंघावरील वर्चस्व त्यांनी सोडले नाही. आता dada bhuse हे शिवसेनेचे नेते आहेत. 2009मध्ये ते शिवसेना त्या ठिकाणी ते निवडून आले. त्यानंतर मग 2009, 2014 आणि 2019मध्ये त्यांचाच विजय झाला. यंदा मात्र dada bhuse यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. त्यांचे एकेकाळचे खंदे समर्थक Bandukaka Bachchav त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून मैदानात उतरले आहे. तसेच दुसरीकडे त्यांचे कट्टर राजकीय हाडवैर असलेले शिवसेना Uddhav Thackrey गटाचे उमेदवार Advay Hire हे आहेत. यामुळे आता ही लढत तिरंगी होणार आहे. मालेगाव बाह्य हा विधानसभा मतदारसंघात 2019चा निकाल काय लागला होता त्यावर एक संक्षिप्त नजर टाकू.
त्या 2019 मधील निवडणुकीत शिवसेनेचे dada bhuse आणि काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यात लढत झाली होती. या लढतीत dada bhuse यांचा 47,000च्या मताधिक्याने विजय झाला होता. dada bhuse यांना 1,21,252 इतकी मते मिळाली होती, तर तुषार शेवाळे यांना 73,568 इतकी मते मिळाली. या मतदारसंघात लोकसभेतील चित्र पाहिले तर महायुतीला 1,27,454 आणि महाविकास आघाडीला 72,242 इतकी मते मिळाली होती. लोकसभेचा ट्रेंड कायम राहिल्यास dada bhuse यांचा विजय सोपा आहे. परंतु आता बंडूकाका बच्छाव यांचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. आता बंडूकाका बच्छाव नेमकी किती मतं घेतात आणि त्याचा dada bhuse यांना फटका किती बसतो हे येणाऱ्या निकालानंतर आपल्याला समजेल. या मतदारसंघात राजकीय समीकरण नेमकं काय आहे? मालेगाव बाह्य विधानसभा क्षेत्रात जातीय समीकरणांची महत्त्वाची भूमिका आहे. येथे आदिवासी समाजाचा दबदबा आहे आणि या मतदारसंघात 16% आदिवासी मतदार आहेत. दलित समाजाचा 10% तर मुस्लिम समाजाचा 8% मतदारांमध्ये या मतदारसंघात वाटा आहे. शहरी व ग्रामीण क्षेत्रातील मतदारांची संख्या बघितली तर 59% ग्रामीण भागात आणि 41% शहरी भागात यात मतदार आहेत. त्यात शहरी भागात 41% मतदारांमध्ये मुस्लिम संख्या जास्त आहे. आता या मतदारसंघात जातीय आणि सामाजिक समीकरणांचा मोठा प्रभाव दिसतो. शिवसेनेची वाढती पकड आणि विरोधकांची दुर्बलता यामुळे येथील निवडणुकांमध्ये शिवसेना पहिल्यापासून मजबूत स्थितीत आहे. तथापि आगामी निवडणुकीत जर मतदार कोणत्या पक्षाला प्राधान्य देतात <clears throat> हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रेक्षकांनो, या मालेगाव बाह्यच्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. परंतु dada bhuse हे आधी मूळ शिवसेना या पक्षात होते, त्यामुळं त्यांना मतदान होत होतं. आता मागच्या काही वर्षांमध्ये शिवसेना या पक्षात उभी फूट पडली. ekanath Shinde हे 40 आमदार घेऊन वेगळे झाले आणि उद्धव ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष त्यानंतर त्यांना काढावा लागला, कारण त्यांच्या हातून शिवसेना हाही पक्ष नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे ekanath Shinde यांच्याकडे गेलं आणि त्या 40 आमदारांमध्ये dada bhuse हे मालेगाव बाह्यचे आमदार देखील ekanath Shinde यांच्या सोबत गेले. आता उद्धव ठाकरे हे dada bhuse आणि ekanath Shinde यांच्या गटाला गद्दार म्हणतात आणि ते सभांमध्ये देखील सांगतात की माझी चूक झाली, त्यावेळेस आपण ह्या गद्दारांना निवडून दिलं आणि ही लोकं यांनी गद्दारी केली आणि ही लोकं भाजपासोबत जाऊन बसली. प्रेक्षकांनो, आता जर ते बंडूकाका बच्छाव यांनी बंडखोरी केली आहे, ते dada bhuse यांची किती मते खातात आणि त्याचा फायदा हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच Advay Hire यांना होतो का? कारण ह्या मतदारसंघात आता ना राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे ना काँग्रेसचा उमेदवार आहे. ह्या मतदारसंघात दोन्ही उमेदवार हे दोन्ही शिवसेनेचे आहेत.
म्हणजे धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी थेट लढत ह्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात आहे. तुमच्या मते तुम्हाला काय वाटतंय, बंडू काका बच्छाव यांचा फटका dada bhuse यांना बसून Advay Hire यांचा विजय होईल का? या मालेगाव बाह्य मतदारसंघात कोणता उमेदवार विजयी होईल, dada bhuse की Advay Hire? त्या तुम्हाला वाटतंय त्यांचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. जे बेल आयकॉन दिसतंय ते देखील प्रेस करा, त्यामुळे येणारे चॅनलचे सर्व नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील.